नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर jalsampada vibhag भरती संदर्भात नवीन अपडेट आहे. आकृतीबंधाचे काम सुरू आहे, त्यामध्येच शिपाई, लिपिक, आरेखक इत्यादी पदांची संख्या ही कमी होणार आहे, तर कालवा निरीक्षक सारख्या पदांची संख्या या ठिकाणी वाढणार आहे. संपूर्ण आर्टिकल न्यूजपेपरमध्ये सुद्धा कव्हर करण्यात आलं. तर काय हे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपल्या टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून घ्या, म्हणजे नवनवीन अपडेट आणि नवीन जाहिराती तुम्हाला मिळत राहतील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आर्टिकल प्रसिद्ध करण्यात आलं होतं की जलसंपदा विभागाची लिपिक अभियंता पदे कमी होणार आणि ती का कमी होणार आहे तर वाढत्या तंत्रज्ञानामुळे. राज्यात जलसंपदा विभागात आता नको असणारी पदे कमी करण्यासाठी शासकीय स्तरावर आकृतीबंध तयार करण्याचे काम सुरू आहे. या आकृतीबंधामुळे अनेक पदांवर या ठिकाणी गडांतर येणार आहे आणि विशेषतः शिपाई, लिपिक तसेच काही अभियंता, म्हणजे लक्षात आलं असेल तुमच्या शिपाईचे काही पदं असतील, लिपिकची काही पदे असतील किंवा अभियंताची काही पदे असतील, तर ती श्रेणीच्या पदांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे पुढील काळात गरज भासली तरच तात्पुरती पदे स्वरूपात भरले जातील. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जर गरज त्यांना पडली, विभागाने जर सांगितलं की आम्हाला गरज आहे तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तात्पुरत्या काळासाठी पदे भरली जातील, अन्यथा या ठिकाणी आता पदांची संख्या कमी करण्यात येणार आहे. त्यामध्ये शिपाई आहे, लिपिक आहे आणि अभियंत्याची पदे आहेत. नंतर पहा आणखी आता ही पदे तर कमी होणार आहे, पण वाढणार कोणती पदे आहेत, त्यामुळे पुढील काळात गरज भासली तरच तात्पुरत्या स्वरूपात भर राहणार आहे आणि त्यासाठी नवा आकृतीबंध या ठिकाणी तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आलेले आहे. पण इथे पहा आणखी एक पद आहे, प्रगत तंत्रज्ञानामुळे अनेक पदांची गरज राहिली नाही, त्यामुळे या पदांवर जी संख्या आहे ती कमी तर होणारच आहे. याशिवाय यांत्रिकी विभागातील बहुतांशी पदे कमी करण्यावर सुद्धा भर राहणार आहे. असे असले तरी पुढील काळात काही पदे वाढवण्यावर सुद्धा भर असेल. त्यामध्ये विशेष कोणतं पद आहे तर पाणीपट्टी वसुलीसाठी कालवा निरीक्षक हे पद वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, कारण की कोट्यवधी रुपयांची पाणीपट्टी वसूल करणे हे एक अतिशय महत्त्वाचं काम आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही कालवा निरीक्षक पद आहे त्याची संख्या वाढणार आहे आणि लिपिक किंवा शिपाई यासारखी जी पदे आहेत त्यामध्ये अभियंता सुद्धा आले तर यांची पदे आपल्याला भविष्यात कमी होताना दिसते. इथे त्यांनी अपडेट काय दिली की आकृतीबंध तयार करण्याचे काम शासन स्तरावरून सुरू आहे, म्हणून लवकरच आपल्याला नवीन आकृतीबंध दिसू शकतो. त्यामध्ये मंजूर झालेली जी पदं असतात त्यांची संख्या कमी होताना दिसू शकते, कारण की ऑलरेडी जागा भरलेल्या आहेत पण भरपूर प्रमाणात जागा रिक्त सुद्धा आहेत. तर आता नवीन आकृतीबंधानुसार नेमकी मंजूर पदे किती राहतात आणि त्यापैकी भरलेली किती आहेत ती सर्व माहिती समोर आल्याच्या नंतरच आपल्याला रिक्त पदांची माहिती समजेल आणि रिक्त पदे जर समोर आली तर त्याच्यानंतर ही नवीन जाहिरात दिसू शकते. जी दोन हजार तेवीस मध्ये जाहिरात आली आली होती त्याची वेटिंग लिस्ट सुद्धा लागणे सुरू झालेली आहे. काही विभागाने वेटिंग लिस्ट लावली पण काही परिमंडळाने वेटिंग लिस्ट अजूनपर्यंत लावलेली नाही. तर काही मंडळी जे आहेत तिथे विद्यार्थी त्यांना विनंती सुद्धा करत आहे की वेटिंग लिस्ट जर जागा खाली असतील तर तुम्ही ती लावा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही दोन हजार तेवीसची भरती होती तीच अजून कंटिन्यू चालत आहे. वेटिंग लिस्ट एक एक परिमंडळ आपली प्रसिद्ध करत आहे. नवीन भरती संदर्भात आकृतीबंध तयार करण्याचे काम हे शासन स्तरावरून सुरू आहे. अजून याबाबत आम्ही जाहिरात काढू असं शासनाने सांगितलेलं नाही.
जेव्हा रिक्त जागेची माहिती समोर येईल, नवीन आकृतीबंध समोर येईल, त्याच नंतर आपल्याला समजेल की कोणती पदं जी आहेत ती कमी होतात आणि कोणती पदं आहेत त्यांच्यामध्ये वाढ होताना दिसेल. तर ही होती संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतली. जी काही चालू भरती आहे त्याची सुद्धा माहिती पाहिली आणि जो आकृतीबंधाचे काम सुरू आहे त्याची सुद्धा माहिती पाहिलेली आहे. शिपाई लिपिक सारखे पदे ही कमी होणार आहेत, तर कालवा निरीक्षक सारख्या पदांची संख्या या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसू शकते.